तेलगाव-सीना जिल्हा परिषद शाळेत सायबर सुरक्षेवर मार्गदर्शन. सोलापूरच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठातील संगणकशास्त्र संकुल, क्विक हिल फाउंडेशन आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेलगाव-सीना येथे सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका माधुरी जाधव या होत्या. राहुल शिंदे व मोहिनी दुधाळ यांनी सांगितले की फसवणूक होऊ नये म्हणून त्याबद्दल खात्री करूनच त्यावर विश्वास ठेवावा. यावेळेस प्रदीप माने, प्रदीप पाटील, श्याम जाधव, शिवाजी भोसले, जलराणी काडादी यांच्यासह अन्य उपस्थित होते. शिवाजी भोसले यांनी सूत्रसंचालन केले तर प्रदीप माने यांनी आभार मानले.
तर सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा म्हण याबद्दल आम्ही अशा बऱ्याच स्कूलमध्ये किंवा बऱ्याच पब्लिक प्लेस या ठिकाणी आम्ही जनजागृती केली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मनगोळी व वसुंधरा कला महाविद्यालय जुळे सोलापूर, तसेच स्वामी विवेकानंद institute of technology Barshi road Khed येथे देखील आम्ही अशा बऱ्याच ठिकाणी असे जनजागृती केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी आम्हाला खूप चांगला सपोर्ट देखील आलेला आहे. अशीच तुमची मदत आम्हाला कायम हो. आम्ही क्विक हिलचं नाव नक्कीच पुढे घेऊ. धन्यवाद. मी मोहिनी दुधाळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर येथे कम्प्युटर सायन्सची स्टुडंट आहे. तर आम्ही क्विक हिल फाउंडेशन म्हणजे सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या क्विक हिल फाउंडेशनमध्ये आम्ही लोकांना जनजागृती करत आहोत. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेलगाव, उत्तर सोलापूर येथे आम्ही क्विक हिल फाउंडेशन सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा याबद्दल शाळेतील शिक्षकांना व विद्यार्थ्यांना खूप छान माहिती सांगितली आहे आणि इथे आम्हाला खूप चांगला सपोर्ट देखील भेटला आहे. तर माझ्यासोबत जो पार्टनर आहे राहुल शिंदे यांनी देखील खूप छान त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. असंच त्यांचं मोलाचं आम्हाला मदतीचं मार्गदर्शन लाभो. आम्ही क्विक हिल फाउंडेशनचं नाव नक्कीच उज्ज्वल करू. धन्यवाद. ते नको.
मी सौ माधुरी मारुती जाधव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा तेलगाव आणि येथील सर्व शिक्षक स्टाफ, श्रीयुत माने सर, श्रीयुत जाधव सर, सौ काडादी मॅडम, श्री भोसले सर, श्री पाटील सर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व तेलगाव शाळेतील विद्यार्थी यांना या सायबर क्राईमबद्दल सविस्तर या ठिकाणी आज माहिती मिळालेली आहे. धन्यवाद. मी जिल्हा परिषद.